साथ देईल तुला भाग 16. संग्राम, मग प्रेम कुठल्या बेसिसवर केलं रे आपण? काल मला प्रपोज करणार होता ते कशासाठी? हा तू नाहीये ज्याला मी ओळखते. ती डोळे पुसत म्हणाली. रश्मी, हाच तुझा बालिशपणा, चंचलपणा, इम्पेशंट बिहेवियर मॅच्युरिटीमध्ये बदलायलाही तुला वेळ नकोय का? संग्राम, माझ्या ह्या सगळ्या गोष्टींच्या प्रेमात तर तू होतास ना? आणि हे सगळं बदललं तर माझं काय राहील माझ्यात? तिचा आवाज जड झाला होता. तो काही बोलणार तोच त्याचा फोन वाजला. फोन ऐकून तो जरा घाबरला. बघ तुझ्या मूर्खपणामुळे काय झालंय. सायली बेशुद्ध झाली होती. तिला जयने सॅमच्या फॅमिली डॉक्टरकडे नेलंय. झालं मनासारखं? तिला जास्त त्रास झाला तर कोण जबाबदार असणार Rashmi? You spoiled everything. आपलीच नाही तर सगळ्यांची वेकेशन खराब केलीस तू. I spoiled it Sangram. Really 100%. Sayali आणि तो जोकर नाटक करताय. तुला समजत नाहीये. तू रागात आहेस संग्राम, म्हणून तुला खरं काय आहे ते दिसत नाहीये. चूक तुझी नाहीये. तू शांत हो, मग आपण बोलू. इनफ यार रश्मी, तुझा बर्थडे आहे म्हणून शांत बसलोय. प्लीज. म्हणून तो संतापत उठला. काउंटरवर पैसे आपटून निघाला. संग्रामचं हे असं चिडणं तिने कधी बघितलंच नव्हतं. ती दुखावली गेली. खूप काहीतरी हातातून दूर जाते, निसटून पाहतंय हा भावेने तिला गलबलून आलं. हा तोच संग्राम आहे ज्याला माझं चिडणं, हट्ट करणं गोड वाटायचं. ह्याचं वागणं अचानक इतकं तुटक आणि परकं का वाटतंय? अचानक कुणीतरी चेहऱ्यावरचा मुखवटा बाजूला करावा आणि एक अनोळखी चेहरा समोर यावा, ज्याला आपण कधीच पाहिलं नव्हतं, प्रेम केलं नव्हतं, अशी टोकाची फिलिंग का येते? की मी आता चिडले, दुखावले गेले म्हणून असे विचार माझ्या मनात येत आहे? साखर झोपेत असताना एक गुलाबी स्वप्न सलग चालू असावं आणि कर्कश आवाजाने ते विरून जावं. आता डोळे उघडून पाहिलं तर ज्याच्यासोबत मी होते ती तर फक्त एक आभासी प्रतिमा होती, असं तर नाहीये? आता इथे अजिबात थांबायचं नाही. थांबले तर रागात काहीही निर्णय घेतला जाईल जे मला करायचं नाहीये. मी ओळखते ना संग्रामला, तो शांत झाला की सगळं व्यवस्थित होईल नक्की. तिच्या मनात विचारांची असंख्य वादळ घोंगाळू लागली. तिने शांतपणे गारगोंड झालेली कॉफी पिऊन घेतली आणि तशीच बसून राहिली. तिची नजर दूरवर रोखली होती. डोळ्यातला समुद्र शांतपणे हिदडकत होता. हे बर्थडे गर्ल. कॅफेच्या बाहेरूनच तोच आश्वासक आणि दमदार आवाज आला. तिने पटकन डोळे चिपले. चेहऱ्यावर थोडंसं हसू तरळलं. ती तशीच बसून राहिली. तो फिरून आत आला. तिच्यासमोर बसला. मॅडम, घाईघाईत डोळे पुसले वाटतं. अश्रू म्हणजे 99% फिलिंग्स आणि फक्त 1% पाणी असतं. त्यातल्या दोन छोट्याशा फिलिंग्स गालावर तशाच राहिल्याय. तो हसत म्हणाला. तिने गालावरून हात फिरवला. कबीर, तुम्ही? शक्य तेवढं नॉर्मल दाखवण्याचा तिचा प्रयत्न चालू होता. बीचवर एक मस्त लाँग वॉक घेतला. घामाने केसांचे मेसी फ्रिजेस अजूनच बिचकले होते. काल रात्री डोळ्यात जी हलकी नशा होती ती जाऊन आता त्याच्या डोळ्यात डेझल कलर अजूनच गहिरा वाटत होता. तिने त्याला न्याहाळत, पण अगदी क्षणभरच. तुम्ही आज जाणार होतात ना पुण्याला? लाईफटाईम अचिव्हमेंट कालच मिळाला असेल असं वाटतंय ऐकून. तुम्ही ह्या शब्दावर जोर देत तो म्हणाला. तसं नाही. ओके, I mean तू गेला नाहीस अजून? निघणार आहे थोड्या वेळात. आपली गाडी, आपले रूल. आणि तू आताही एकटी? हिरो कुठे आहे? कालसाठी जरा झापतो त्याला. कुठे आहे तो? आता जस्ट गेला, नाहीतर ओळख करून दिली असती. काही झालंय का? हिरोशी भांडण वगैरे? कालच्या इश्यू? नाही, काही नाही. It's too personal. Okay, काळजी घे. कालचे ते थोडेसे घाबरलेले, पण नॉटी नॉटी आईज ते जास्त सूट करतात ना तुला. अगदी टकाटक. पण हे असे रडके डोळे बिन no no for you. Sorry, मला तारीफ कशी करावी ते कळत नाही आणि कुणी असं उदास बसलं असेल तर कन्सोल तर त्याहूनही करता येत नाही. कबीर, त्याची गरजही नाहीये. Don't worry, I am okay. पण एक रिक्वेस्ट करू? बोल ना. मला पुण्याला जायचंय आत्ता. मी येऊ सोबत? हे बघ, काही भांडण झालं असेल तर बोलून गोष्टी सॉल्ट होतात. असं सिच्युएशनला घाबरून पळून जाण्यात काय अर्थ आहे? त्यापेक्षा दोघांनी शांततेत प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. असं तडकाफडकीने निघणं म्हणजे? त्याने आश्चर्याने विचारलं. कबीर, मी एनिवेज पुण्याला जाणार आहे. फक्त तुझ्यासोबत येऊ शकते का याचं डिजिटलमध्ये उत्तर दे. हो किंवा नाही. म्हणजे मला लवकर दुसरे ऑप्शन शोधता येईल. तिला भरून आलं. आवाज जड झाला होता. त्याला तिची तगमग समजली. ती रागात खरंच कुठलाही ऑप्शन शोधून निघून जाईल याची त्याला भीती वाटली. रिलॅक्स. फक्त माझी बोरिंग कंपनी सहन करायची. तुझी तयारी असेल तर नक्कीच येऊ शकते. आणि उद्या तुझ्या हिरोने मला मारायला यायला नको गर्लफ्रेंड पळवली म्हणून. तुला तर सांगितलंय मी की I just love मारामारी. हिरो फ्रॅक्चर वगैरे झाला तर उगाच तुझ्या डोळ्यात पाणी बघायचं नाहीये मला. तो खळखळून हसला. कबीर, काहीतरीच काय? ती देखील मनसोक्त हसली. तिच्या चेहऱ्यावरची मरगळ जरा पुसट झाली. तिचा हा असा उजळलेला चेहरा पाहून त्याला जरा बरं वाटलं. Are you sure? Yes Kabir. बरं, अर्ध्या तासात तुझ्या रेस्टॉरंटच्या साईड गेटने सरळ पुढे चालत ये. पार्किंगचा बोर्ड आहे तिथे थांब. मी आलोच. आणि मॅडम, पुन्हा विचार करा. रागात कुठलाच निर्णय घेऊ नको. 9-10 तासांचा प्रवास आहे, कळतंय ना? कबीर, मी समर्थ आहे माझे निर्णय घ्यायला. आणि इथे थांबून रागात काही निर्णय घ्यायला नको म्हणून मी घरी जाते. Okay, as you wish. Sam, संग्रामला कुठे बघितलं का? फोन उचलत नाहीये तो. ती तिच्या बॅग्स घेऊन रिसेप्शनला आली. अरे, त्या सायलीला घेऊन आम्ही माझ्या फॅमिली डॉक्टरकडे गेलो होतो. संग्रामही तिथेच आहे. डॉक्टर म्हणाले की एकदम ओके आहे, पण तीच म्हणते ठीक वाटत नाहीये, विकनेस वाटतोय. मग ते दोघे थांबले. मे बी ड्रीप लावणार असतील, I don't know. पण ह्या बॅग घेऊन तू कुठे निघालीस? मी पुण्याला परत जाते. मला आता काही फॉर्मॅलिटीज कराव्या लागतील का? नाही. जय आणि संग्राम बघतील काय ते जाताना. पण तू का जातेय? आवडलं नाही का रेस्टॉरंट? रेस्टॉरंट खूप भारी आहे. इनफॅक्ट मी सोशल मीडियावर रेकमेंडसुद्धा करेन. मला आता फक्त विदाऊट एनी रिझन घरी जावंसं वाटतंय. ओके, पण जाणार कशी? एका फ्रेंडची गाडी आहे. No issue. Sam, एक मदत करशील मला? बोल ना. सौम्याला सांगितलंय मी की जाण्याची अरेंजमेंट तू केलीये आणि सोबतीला अजून दोन मुली आहेत. संग्रामने विचारलं तर तसंच सांग. मी तुला डिटेल्स पाठवून ठेवते गाडीचे. त्याचं काय आहे ते उगाच चिडेल, काळजी करेल. सांगशील ना? Yes, got it. मी सांगेन, don't worry. तिने पुन्हा एकदा संग्रामला फोन लावला. त्याने उचलला नाही. तिने मेसेज केला, संग्राम, मी पुण्याला परत जाते. Don't want to spoil remaining trip. काळजी करू नको. सॅमने व्यवस्था केलीये गाडीची. सोबत दोन मुली अजून आहेत. मेसेज मिळाला की कॉल कर. कबीरने सांगितलेल्या पार्किंगला ती आली. व्हाईट टँक टॉप वर सिंपल कार्डिगन आणि काफ लेंथ स्ट्रेट पॅन्ट. पायात सुंदर अँकलेट, वर बांधलेले केस आणि त्यामुळे खांद्यावर उडणारे कर्ल्स. त्याने तिच्याकडे बघितलं क्षणभरच. ओके, नक्की निघायचं ना? तिचं सामान आत ठेवतानाही तो जरा शंसक होता. Kabir, please. Of course, चलो ऑल सेट. निघूया. तो ड्रायव्हिंग सीटवर बसला. ती बाहेरच उभी होती. काय गं, काय झालं? पुढे बस. तुझं गर्लफ्रेंडत्व काही धोक्यात येणार नाहीये त्याने. यार, तुम्ही कमिटेड मुली ना, इम्पॉसिबल. तो हसून म्हणाला. असं काही नाहीये, उगाच थोडं ऑकवर्ड झालं म्हणून. एक लाँग प्रवास सुरू झाला. तिला कम्फर्टेबल करण्यासाठी त्याने तिच्या जॉबरोलबद्दल, करिअर ॲम्बिशन्सबद्दल बोलत केलं. करिअर गोल्स हे तर त्याचे आवडते विषय. त्याचं कामाप्रती कमिटमेंट, बोलण्यातून व्यक्त होणारे त्याचे लीडरशिप थॉट्स, आयुष्याबद्दल क्रिस्टल क्लिअर विचार तो एक उत्तम बॉस आणि व्यक्ती असल्याची जाणीव करून देत होतं. प्रत्येक विचार एखादं उदाहरण देऊन समजावून सांगण्याची लगब, त्याचा अभ्यास, जगात काय चाललंय याचं चौफेर वाचणं याची साक्ष देत होतं. मधूनमधून हटकून येणारे दात तोडले, एका फाईटमध्ये लोळवलं, मुस्काट फोडलं त्याच्या लव मारामारीला जास्त शोभत पण होतं. अशावेळी IT pro असेल यावर कुणाचा विश्वास बसला नसता. ब्रेकफास्टसाठी घेतलेल्या ब्रेकमध्येही कॉर्पोरेट मॅनेजमेंट सेशन्समधलं अभ्यासू लेक्चरर असावं अशा थाटात त्याने तिला बऱ्याच कन्सेप्ट सांगितल्या. त्याचाही वाढदिवस होता पण त्याला येणाऱ्या फोनला अगदी कोरडेपणाने आणि जुजबी उत्तर देत होता. घरच्यांशी बोलताना जरा ओलावा जाणवला पण तेवढंच. त्याला खडूस का म्हणतात तिला कळून चुकलं होतं.
गाडी पुन्हा रस्त्याला लागली. तू ऑफिसमध्ये फ्री का राहत नाहीस? खडूसगिरी का करत असतोस? तिने हसून विचारलं. खडूसगिरी कधी केली मी? मग इतक्या मुली मागे फिरत असताना भाव का देत नाहीस ते? नेहमीप्रमाणे पटकन बोलून गेल्यावर तिने जीभ चावली. तोही नेहमीप्रमाणे खदखदून हसला. You man, मी पण मेले बाबूने खाना खाया क्या टाईप निब्बा वाव. तो पुन्हा हसला. ह्यावेळी मात्र तिचा चेहरा पडला. ओ रश्मी, सॉरी सॉरी. बघ हे असंय, मला मुलींशी सेन्सिबली इंटरॅक्ट होता येत नाही. आणि मी म्हटलं ना, क्लिशे लव्ह गेम नाही आवडत मला. It's okay. म्हणजे तू लग्नच करणार नाहीये तर? तीही शांतपणे म्हणाली. मी कधी असं म्हटलो? अरे तूच म्हणतोस ना हे लव्ह गेम आवडत नाही म्हणून. त्याचा अर्थ मी लग्नच करणार नाही असं नाही होत. मला ते निब्बा निब्बी लव्ह आवडत नाही. ओ म्हणजे परफेक्ट अरेंज मॅरेज करणार तर? शादी के बाद वाला कन्फर्म प्यार? अशी bore risk free category? No this category. माझी फ्रेंड प्रिया अशीच आहे. ती एक्साइटमेंटमध्ये बोलून गेली. तिच्या ह्या वाक्यावर कितीतरी वेळ तो हसत राहिला. ती ओशाळली. स्वतःला एक टपली मारून ती खिडकीबाहेर बघत राहिली. सॉरी, कालपासून मी तुला ना प्रेमावरूनच बरंच काहीबाही बोललो. प्रेम वगैरे माझं प्राप्त नाही. पण हो, प्रेमाबद्दल माझी स्वतःची एक विचित्र जापनीज फिलॉसॉफी आहे. कोई नो याकुनो. फिलॉसॉफी? असा एक्स्ट्रा ऑर्डिनरी सेन्स की जिच्याविषयी पहिल्या भेटीतच, रॅदर पहिल्यांदा तिला पाहिल्यावर हे कळून जावं की बॉस हिच्या प्रेमात आपण पडणार आहोत. No matter how. It is that simple. आणि विचित्रसुद्धा. सो तोपर्यंत it's sleep, work, repeat. त्याचं बोलणं शांत झुळूक असल्यासारखं सुखावणारं वाटलं. तिचे डोळे मिटले. त्या सुंदर फिलॉसॉफीचा ती विचार करत राहिली. संग्रामलाही असंच काहीसं वाटलं होतं पहिल्यांदा मला पाहिल्यावर. ती स्वतःशीच हसली. गाल गुलाबी झाले. त्याची आठवण येताच एक हुरहुर तिच्या मनाला लागली. आता उतरून परत फिरावं आणि त्याला डोळे भरून बघावं असं तिला उगाच वाटलं. ती डोळे मिटून विचारात हरवून गेली. आणि आपापल्या असं वाटलं होतं संग्रामला पहिल्यांदा पाहिल्यावर. तिने आठवायचा प्रयत्न केला. नाही, आपण तर ओढलो गेलो त्याच्या प्रेमात. लिफ्टमध्ये नजरा नजर झाल्यावर काहीतरी वाटायला सुरुवात झाली खरी. म्हणजे ही फिलॉसॉफी वैशिष्ट्य थोडीच आहे. सगळ्यांनाच लागू पडेल असं काही नाही. संग्राम म्हणतो ना, प्रेमाची कुठे लिखित संहिता नाहीये की प्रेम असंच असावं, तसंच असावं. प्रत्येकाची आपापली फिलॉसॉफी असते. पण तरीही मला पहिल्यांदा कुणाला बघून काहीतरी वेगळं कधी फील झालंय का? तिने आठवून बघितलं. डोळ्यांसमोर एक पडदा फक्त हेलकावे खात होता. तो जरा बाजूला झाला आणि तिने खाडकन डोळे उघडले. रुमालाने घाम टिपला. दीर्घ श्वास घेत ती शांत होण्याचा प्रयत्न करू लागली. तिने बॉटल हातात घेताच त्याने गाडी स्लो करत बाजूला घेतली. 2 मिनिटात शांत झोप लागली होती वाटतं तुला. काय झालं? स्वप्न पाहिलं का? नाही, असंच. त्याच्याकडे न बघता ती उदासपणे हसत म्हणाली. Okay, relax. गाडी पुन्हा रस्त्याला लागली.
जरा वेळाने आईबाबा, ताई, मित्रमैत्रिणी, कलीग सगळ्यांचे वाढदिवसांच्या शुभेच्छा देणारे फोन येऊन गेले. तनू आणि प्रिया अगदी पहाटेपासून संग्राम आणि तिची डेट कशी झाली याची चौकशी फोनवर, व्हॉट्सअपवर वारंवार करत होत्या. आल्यावर सविस्तर सांगते एवढं बोलून ती टाळत होती. जरा वेळ गेल्यावर पुन्हा तिचा फोन वाजला. संग्रामचा फोन आल्याने तिला आनंद झाला, पण भीतीही वाटली. तो किती चिडला असेल याची कल्पना तिला होती. तिने दोन वेळा फोन उचलला नाही. तिची अस्वस्थता वाढली, चुळबुळ वाढली. कबीरला तिची अस्वस्थता जाणवली. संग्रामचा फोन आहे. व्यवस्थित जागा पाहून त्याने गाडी बाजूला घेतली. बोलणं टाळून प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाहीत, उलट वाढतात. Pick up the phone. तिला बोलायला एकांत मिळावा म्हणून तो बाहेर गेला. समोर असलेल्या झाडाला टेकून त्याने एक सिगारेट पेटवली. Are you out of your mind Rashmi? इतकं चिडायचं? एकटी निघालीस पुण्याला? कोण आहेत त्या मुली दोन सोबत? तुझं डोकं फिरलंय का? तुला माहितीये का सायलीला ड्रीप लावावी लागली? ह्या गडबडीत मी कसा फोन उचलणार होतो? आणि तुला तिला भेटायला यायची साधी कर्टसीसुद्धा दाखवता आली नाही रश्मी. इथे सगळे काय काय चर्चा करतायत, तू अशी का वागते यार? काय झालं तुला? कुठपर्यंत पोचली आहेस? जिथं असेल तिथे थांब, मी येतोय घ्यायला. त्याच्या आवाजावरून तो भयंकर चिडला आहे याची जाणीव तिला झाली. संग्राम एक, शांत हो. I am absolutely safe आणि मी चिडले नाहीये. आपल्यामध्ये सगळं व्यवस्थित होईपर्यंत जरा शांत राहूया. मला नव्हतं तिथे थांबायचं. ट्राय टू अंडरस्टँड यार. आणि मी अजूनही हेच म्हणेन की ते दोघेही डांबीच आहेत. माझ्यासाठी त्यांचा विषय संपलाय कायमचा. तुला दोन ऑप्शन दिले होते मी, एक तर एंगेजमेंट किंवा त्या दोघांना गुडबाय. यातून तू काही निवडलंस की आपण पुढे बोलू. तू ऐकणार नाहीस तर मला ह्या गोष्टींचा किती त्रास होईल याचा जरा तरी विचार केलास का? असं तडकाफडकीने काहीतरी एक निवड. हे इतकं सोपं नाहीये, कळतंय का तुला? प्लीज यार रश्मी, मला सगळं पुन्हा पहिल्यासारखं हवंय. संग्राम, मी अजूनही तिथेच आहे. तुला माझ्यापर्यंत येणारा रस्ता पुन्हा सापडला की ये. मी वाट बघते. You missed it Rashmi. त्याने चिडून फोन ठेवला. तिला रडू आवरलं नाही. रश्मी रडते हे पाहून कबीर आत आला. तिने चटकन डोळे पुसले. Rashmi, are you okay? डोळे पुसत ती म्हणाली. प्लीज don't tell me की तू आता रडणार आहे. प्लीज, मला अजिबात अनुभव नाहीये की एखादी मुलगी असं रडत असेल तर काय स्टँड द्यायचा. सो मला टेन्शन येते. त्याने गाडी पुन्हा चालू केली. कबीर, तुला काहीच करायचं नाहीये. फक्त शांततेत गाडी चालवायची आहे आणि गाण्याचा आवाज वाढवायचा आहे. सीट मागे घेऊन तिने डोळे मिटले. पापण्यांच्या कड्या ओल्या ओल्या होत्या. बराच वेळ त्याने शांततेत गाडी चालवली, पण तिची ही बेचैनी त्याला बघवत नव्हती. चल, चेहऱ्यावर पाणी मार, फ्रेश हो, लंच ब्रेक घेऊया. त्याने एक शांत निसर्गरम्य अशा ठिकाणी असणाऱ्या हॉटेलला गाडी थांबवली. बाहेरचं वातावरण बघून तिला जरा मूड बदलला. चेहऱ्यावर थंड पाणी मारल्यावर तिला हुरूप आला. जरा केस आणि माफक तयारी करून तिला शांत निवांत वाटायला लागलं. ती येते तोपर्यंत कबीरने पेस्ट्री मागवून त्यांना जरा केक शेपमध्ये ठेवायचा प्रयत्न केला होता.
ए, हे काय? समोर मिनी केक पाहून ती आश्चर्याने म्हणाली. केक? आज माझा वाढदिवस आहे, तू विसरलीस का? तो मिश्किलपणे हसत म्हणाला. तुला तर सेलिब्रेट करायला आवडत नाही ना? मगाशी आलेली मरगळ जाऊन आता तिचा चेहरा प्रसन्न झाला होता. तुला आवडतं ना? त्याने क्षणभर तिच्याकडे पाहिलं. तिला बोलायला सुचलंच नाही. I mean, cake कापायला हवा ना, शास्त्र असतं ते. तो त्याच्या स्टाईलने खळखळून हसला. असं नाही काही. वाढदिवसाला मंदिरात जाऊन दर्शन घेऊन येणं शास्त्र असतं, माझ्यासाठी तरी. ती देखील हसली, पण जेवताना ती जरा शांतच होती. रश्मी, का असं त्याला एकटं सोडून निघून आलीस? तू एक क्षणही त्याच्यापासून, त्याच्या विचारांपासून दूर जाऊ शकत नाही, तर हा वेडेपणा का? सॉरी, पण आता विचारल्याशिवाय राहवलं नाही. हे त्याला समजत नाहीये का? कुणाला किती महत्त्व द्यावं आणि समजत नसेल तर त्याला ते समजावून द्यावं लागेल. अच्छा, म्हणजे स्टोरीमध्ये अजून काही पात्र ॲड आहेत तर, आणि हिरोने हिरोईनला त्यांच्यापेक्षा कमी महत्त्व दिले दिसते, म्हणून हिरोईन भांडून परिस्थितीला समोर जाण्यापेक्षा पळून जाण्याचा सोयीस्कर मार्ग निवडत आहे. Okay, now it's clear. असं नाहीये कबीर. जाऊ दे, मी म्हटलं होतं ना मला प्रश्न विचारू नको म्हणून. Okay, relax. फक्त स्वतःला त्रास करून घेऊ नको. Don't get trapped in the fish love. Fish love? हे काय नवीन? नवीन नाही, जुनंच आहे. आपण सहज म्हणतो ना की I just love fish, म्हणजे काय तर माशावर प्रेम नाहीये, कारण प्रेम माशावर असतं तर असं पकडून मारून फ्राय करून त्यावर आपण ताव मारला नसता. I love fish म्हणजे आपलं आपल्यावरचंच प्रेम आहे. आपल्याला तो खायला छान लागणार आहे. आपलं समोरच्यापेक्षा जास्त स्वतःवर प्रेम असतं. तू संग्रामला I love you म्हटल्यावर आपसुकच काय ॲक्सेप्ट करशील तर in return I love you too, बरोबर ना? हे सेल्फिश लव नेहमी फोर्स करत असतं त्या स्पेशल व्यक्तीसोबत राहायला, कारण ती तुम्हाला आनंद देते, स्पेशल फील करवते. या उलट सेल्फलेस लव हे तुम्ही समोरच्याला किती प्रेम देताय, विश्वास ठेवताय, काहीतरी झालं तरी त्याला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करताय हे बघतं. It's always wanting the loved one should be happy. मग त्याच्या फिलिंग्स तुमच्याविषयी काय आहे ते तेवढं मॅटर करत नाही. सेल्फलेस लव काहीच डिमांड करत नाही बेबी. जेवताना असं सहजपणे फिलॉसॉफी समजावून देणारा झेन गुरु किंवा तत्वज्ञ असावा असा तो बोलत होता. म्हणजे तुला असं म्हणायचं की माझं संग्रामवर असणारं प्रेम हे सेल्फलेस लव कॅटेगरीत आहे? ती लहान मुलीसारखी गाल फुगवत म्हणाली. मला काहीही म्हणायचं नाहीये. मी फक्त वाचलेले, मला माहीत असलेले हे दोन कॉन्सेप्ट सांगितले. बाकी तुझं तू ठरव. प्रत्येकाला आयुष्य थोडं लव्ह गरजेचं आहेच, पण एकाच सेल्फलेस लव्ह रिलेशनशिप टिकवून ठेवायला मदत करू शकतं. रश्मी, सर्वांच्या नशिबात प्रेम नसतं. तुला मिळालंय तो सांभाळ. तुझा आनंद संग्रामसोबत आहे. कबीर, मी आज तरी माझ्या मुद्द्यावर ठाम आहे आणि माझी काही कारणं आहेत त्यामागे. जरा त्यानेही सेल्फलेस लव्ह दाखवावं ना. मीच का? अरे नाराज होऊ नको, मी गंमत करतोय. आणि कुणाची तरी आठवण येत असेल तर फोन करावा. असं दुसऱ्यावर त्याचा राग काढू नये गं. अजिबात नाही. मला नाही करायचंय त्याला फोन. उसने बात नहीं करनी है मगर बात उन्हीं की करनी है. बाई कमाल है. पुन्हा तिला चिडवत तो म्हणाला. ह्या अशा लाईट मूडमध्ये तिला तो पहिल्यांदा तिच्याच वयाचा कुणी मित्र असल्यासारखा वाटला. अच्छा, शेरोशायरी आणि तू एकदम वाईट कॉम्बिनेशन, डोळे बारीक करून त्याला चिडवत ती म्हणाली आणि स्वतःच खदखदून हसली. अरे ह्याला काय अर्थ आहे? शेरोशायरी, सिनेमा, गाणी काय तुम्हा प्रेमी लोकांनाच मक्तेदारी आहे का? आम्ही ह्यातलं काहीच वाचायचं, गायचं, बोलायचं नाही का? अरे हो, रिलॅक्स, मी देखील गंमत केली. मग ठीक आहे. बरं, नॉन आशिक, नॉन प्रेमीजी, काम, प्रोजेक्ट, बॉसगिरी सोडून तुम्हाला अजून काय काय आवडतं आयुष्यात? जरा आवडेवाटेच्या आवडी आहेत माझ्या ऐकून काय करशील? तरी सांग ना. सगळ्यात महत्त्वाचं एक्सरसाइज. मग वेळ मिळेल तेव्हा क्लासिकल म्युझिक ऐकतो. रॅदर जगतो. बाकी काही नको आयुष्यात. संध्याकाळचा किंवा रात्रीचा चहा आणि सिगरेट. कधीतरी बियर, सिगरेट आणि क्लासिकल गाण्यांची माझी सिलेक्टिव्ह प्ले लिस्ट आणि हो, शांतता बस. This is life. समाधी लागते माझी. पूर्णपणे विचारशून्य. फक्त आणि फक्त त्यावेळीच प्रोजेक्ट आठवत नाही की कुठली डेडलाईन आठवत नाही. बाकी आयुष्यात कुणी नसल्याने कुणी आठवायचा तर प्रश्नच नाही. आई सोशल ॲक्टिव्हिस्ट आहे आणि बाबा आता रिटायर झाल्यावर त्यांची आवड म्हणून क्लासिकल म्युझिकवर रिसर्च करताय. म्हणून हे दोन टोकाचं व्यक्तिमत्व असेल माझं. माहीत नाही, पण what more I can expect from life. आणि हो, वाचायलाही आवडतं, तेही असंच इंडियन, फॉरेन, ओल्ड, क्लासिक. Bus, that's me. जास्त काही वाईड स्पेक्ट्रम नाहीये माझ्या आयुष्याचा. अगदी सुरू होताच संपतो. तो भरभरून बोलत होता. स्ट्रेंज. त्याच्या ह्या आवडी ऐकून तिला अगोदर विश्वासच बसला नाही.